नमस्कार, जय गुरुदेव. अठरा ऑक्टोबर शनिवारी रात्री गुरु बदल होत आहे. गुरु गोचर म्हणजेच ग्रहमालेतला सर्वात मोठा आणि सर्वात शुभ ग्रह गुरु याचं एका राशीतून म्हणजे मिथुन राशीतून गुरुच्या उच्च राशीत म्हणजे कर्क राशीत अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस शनिवारी रात्री होत आहे. आता हे भ्रमण पाच डिसेंबर पर्यंत गुरु कर्केत राहणार आहे. त्याच्यानंतर पुन्हा वक्री रेट्रोग्रेड म्हणजे मिथुन राशीत येणार आहे पुढचे काही महिने सव्वीस सालात. आणि मग त्यानंतर अ दोन जून दोन हजार सव्वीस रोजी गुरु ग्रह हा पुन्हा परमनंटली मिथुन राशीतून कर्क राशीत जाईल. तर म्हणजेच आता दोन हजार पंचवीस मध्ये आणि दोन हजार सव्वीस मध्ये आपल्याला ह्या गुरु बदलाचे परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. तर आता पाहूया राशीनुसार कसे परिणाम आहेत. आणि हे सांगण्यापूर्वी मला मी इथे नमूद करू इच्छितो, पुष्कळांना जन्म राशीकडून पाहायचं का जन्म लग्नाकडून म्हणजे असेंडंट राशीकडून गुरु भ्रमण पाहायचं असा प्रश्न पडतो आणि कन्फ्युजन मध्ये दर्शक अडकतात. तर मी इथे सांगू इच्छितो की तुम्ही दोन्हीकडून पहा. चंद्राकडून जास्त परिणाम मनावर होतात आणि तुमच्या बॉडीवर जे काही परिणाम होतात आणि एकूणच पर्सनॅलिटी आणि एकूणच लाईफस्टाईल आणि जीवनात जे परिणाम होतात ते जन्म लग्नाकडून होतात. म्हणून गुरु गोचर हे दोन्हीकडून म्हणजे तुमच्या चंद्र राशीकडून आणि तुमच्या जन्म लग्नाकडून दोन्हीकडून तुम्ही पहा. तर आता वेळ न दडवता सुरुवात करूया. पहिली राशी मेष राशी किंवा मेष लग्न. मेष राशी किंवा मेष लग्न याच्या चतुर्थ स्थानातून म्हणजे वास्तुस्थानातून सुखस्थानातून गुरुचं भ्रमण होत आहे. हे नक्कीच शुभ आहे, पण चतुर्थातला गुरु हा घरगुती रिस्पॉन्सिबिलिटी वाढवणारा आहे, तुम्हाला बिझी ठेवणारा आहे. त्याची दृष्टी व्ययस्थानावर आणि अष्टम स्थानावर पडतीये, म्हणून तुमच्या खर्चांकडे थोडं लक्ष ठेवा, तुमच्या तब्येतीकडे पण थोडं लक्ष ठेवा या पिरियडमध्ये. नंतर दुसरी रास आहे वृषभ रास, ज्यांचा वृष वृषभ हे चंद्र राशी आहे किंवा वृषभ हे जन्म लग्न आहे, त्यांच्यासाठी उच्चीच्या गुरुचं भ्रमण तिसऱ्या स्थानातून जात आहे. नक्कीच हे भ्रमण शुभ आहे. त्याची दृष्टी विवाह स्थानावर पडतीये, त्यामुळे जे विवाह इच्छुक तरुण तरुणी असतील त्यांचं काही कारणांमुळे गेल्या काही महिन्यांमध्ये विवाह जमण्याला जो अडसर येत होता तो दूर होण्याचे चान्सेस आहेत आणि विवाहासंबंधी मुवमेंट वाढेल. जे ऑलरेडी लग्नबंधनात आहेत त्यांना आपल्या जोडीदाराशी नातं सुदृढ करण्याचा हा काळ आहे. तसंच तुम्हाला लाभ भाग्याची म्हणजे लकची साथ काही महिने मिळत नव्हती वृषभ वृषभ राशीच्या जातकांना, ती आता मिळायला सुरुवात होईल. तसंच गुरुची दृष्टी वृषभ राशीच्या जातकांना लाभस्थानावर पण पडतीये. जर तुम्ही नोकरीत असाल आणि तुमचं प्रमोशन जर ड्यू असेल तर नक्कीच आता तो वेळ आलेली आहे आणि आता ते जरूर मिळण्याचे चान्सेस आहेत. नंतरची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानातून म्हणजे कुटुंब स्थानातून म्हणजेच धनस्थानातून गुरुचं भ्रमण होत आहे. तर कौटुंबिक उलाढाली करणारा हा गुरु आहे. नक्कीच तुमची धन वाढवण्याकडे ह्या गुरुचा कल राहील. कौटुंबिक जबाबदाऱ्या तुमच्या खांद्यावर पडतील आणि एकूणच डे टू डे इन्कम मध्ये आणि करिअर संबंधी ऑपॉर्च्युनिटीज मध्ये हा वाढ देणारा गुरु आहे. ह्या लोकांनी मिथुन राशीच्या जातकांनी तब्येतीची मात्र थोडी काळजी घ्यावी. नंतरची रास आहे कर्क रास किंवा कर्क जन्मलग्न. तर त्यांच्या जातकांच्या गुरु पहिल्या स्थानातूनच होत आहे. आपल्याला माहीतच असेल, पहिलं हे केंद्रस्थान आणि कोणस्थान दोन्ही मानलं जातं. त्यामुळे कर्क राशीच्या आणि कर्क जन्मलग्नाच्या जातकांना हा गुरु अप्रतिम शुभ फळ देईल. पण अप्रतिम शुभ फळ देईल ती तुमचा गुरु हा आध्यात्मिक आणि सात्विक ग्रह आहे. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांना एकदम तो पैसा वाढवणारा ग्रह नाही, पण डेफिनेटली तुमची आध्यात्मिक मार्गात प्रगती नक्कीच ह्या दरम्यान करेल. आणि तुम्ही काही धार्मिक कार्य घरात करण्याचं इच्छित असाल किंवा कुठचा कोर्स किंवा तुमच्या सद्गुरूंच्या ठिकाणी जायचं किंवा कुलदेवतेला जायचं गेल्या काही महिन्यापासून प्लॅन करत असाल तर आता येणाऱ्या काळामध्ये कर्क राशीच्या जातकांना नक्कीच ही ट्रिप प्लॅन करता येईल आणि ती ट्रिप सक्सेसफुल होईल. तर कर्क राशीच्या जातकांनी जरूर धार्मिक ट्रिप प्लॅन कराव्यात, त्या सक्सेसफुल होतील. त्याच्यानंतरची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थानातून गुरु जात आहे. व्ययस्थानाचं गुरुचं भ्रमण तुम-, तुम्ही जर का आध्यात्मिक नसाल, स्पिरिच्युअल नसाल तर काहीच खर्चिक आणि तापदायक ठरू शकतं. ते तुमच्या रोग रिपू म्हणजे रोगस्थानावर दृष्टी टाकत आहे हा गुरु सिंह राशीच्या जातकांसाठी. तर आपण आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी सिंह लग्न किंवा सिंह जातकाच्या सिंह चंद्र राशीच्या जातकांनी, आणि आपण टाइम टेबल व्यवस्थित पाळावं किंवा जेवण आणि झोप वेळेवर आपण कराव्यात असा माझा सल्ला आहे. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशी गुरुचं भ्रमण किंवा कन्या राशीच्या जातकांसाठी किंवा कन्या लग्न असलेल्या जातकांसाठी गुरुचं भ्रमण हे लाभ भावातून होत आहे. नक्कीच हे अतिशय शुभ परिणाम देणारं गुरुचं भ्रमण आहे कन्या राशीच्या जातकांसाठी. तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होण्याचा हा काळ आहे. जे काही स्ट्रगल्स तुम्हाला फेस करत होतात तुम्ही गेले काही महिने, पण डिले होत होता, तो आता गुरुच्या आशीर्वादाने डिले होणार नाही आणि तुमच्या इच्छेप्रमाणे आणि मनाप्रमाणे गोष्टी घडतील. तुम्ही छोट्या यात्रा, छोट्या ट्रिप जर प्लॅन करत असाल तर नक्कीच आता त्या सक्सेसफुल होतील. जोडीदाराशी तुमचे संबंध सुधारतील. विवाह इच्छुक तरुण तरुणींचे लग्न जमण्याचा हा काळ आहे कन्या जातकांसाठी. त्याच्यानंतरची रास आहे तूळ रास किंवा तुला लग्न. तूळ राशीचं जातकांसाठी हे गुरुचं गोचर भ्रमण दहाव्या स्थानातून म्हणजे प्रोफेशनच्या हाऊसमधनं म्हणजे कर्मस्थानातून होत आहे. नक्कीच जबाबदारी देणारं हे गुरुचं भ्रमण आहे. तुम्ही बिझनेसमध्ये असाल किंवा नोकरीमध्ये असाल तर नक्कीच नवीन ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला चालून येतील आणि तुम्ही ऑफिसमध्ये जास्त काळ घालवाल, कारण रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्या खांद्यावर येणारा काळ आहे. तसंच तुम्ही घरामध्ये नवीन काही फर्निचर किंवा रिनोव्हेशन करायचं प्लॅन करत असाल, ॲग्रीमेंट घराचं करणार असाल तर नक्कीच हा तुमच्यासाठी तुला जातकांसाठी चांगला काळ आहे. नंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीचं भाग्यस्थानातून म्हणजे नवव्या स्थानातून गुरुचं भ्रमण होत आहे. तर वृश्चिक लग्न किंवा वृश्चिक राशीच्या लोकांना नक्कीच हे गुरु भ्रमण शुभ परिणाम देणारं ठरेल. त्यांना लक फॅक्टर एकूणच त्यांचं वाढेल. तिथून भाग्यस्थानातून वृश्चिक राशीच्या जातकांच्या पहिल्या स्थानावर गुरुची दृष्टी पडणार आहे, पाचवी दृष्टी. त्यामुळे एकूणच त्यांच्या पर्सनॅलिटीमध्ये चांगला चेंज अनुभवास येईल. तसंच हा गुरु संततीसाठी वृश्चिक राशीच्या जातकांना अतिशय शुभ परिणाम देणारा आहे, संतती सुखासाठी. त्याच्यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशीच्या अष्टम स्थानातून गुरुचं भ्रमण होणार आहे. तर अष्टम स्थान हे त्रिकस्थान मानलं जातं, त्याप्रमा त्यामुळे धनुराशीच्या जातकांनी आपले खर्च कंट्रोलमध्ये ठेवावेत, आपल्या तब्येतीकडे काळजी घ्यावी आणि त्याची दृष्टी मातृस्थानावर पडत असल्यामुळे हा काळ धनुराशीच्या किंवा धनु लग्नाच्या जातकांच्या मातांसाठी शुभ परिणाम देणारा ठरणार आहे. त्याच्यानंतरची रास आहे मकर रास. मकर राशीच्या सप्तम स्थानातून गुरुचं भ्रमण होत आहे, त्यामुळे मकर रास किंवा मकर जन्मलग्न असणारे जातक पब्लिकच्या फोकसमध्ये येतील. लोकांच्या त्यांचा जनसंपर्क येणाऱ्या काही महिन्यामध्ये नक्कीच वाढेल. नवीन ओळखी होतील, विवाह संबंध सुधारतील. जे विवाह इच्छुक असतील त्यांच्यासाठी विवाह किंवा साखरपुडा जमण्यासाठी हा अतिशय चांगला काळ आहे. नोकरीत असतील आणि प्रमोशन ड्यू असेल तर मकर राशीच्या जातकांसाठी किंवा मकर लग्नाच्या जातकांसाठी हा अतिशय शुभ पिरियड आहे. त्यानंतर कुंभ रास किंवा कुंभ जन्मलग्न या जातकांच्या षष्ठ स्थानातून म्हणजे डे टू डे इन्कम किंवा रोग रिपू या स्थानातून गुरुचं भ्रमण होत आहे. तर तुम्ही नोकरीत असाल तर डे टू डे रिस्पॉन्सिबिलिटी मध्ये तुमच्या वाढ होईल, तुमच्या इन्कम मध्ये वाढ होणारा हा कालखंड आहे. नव्या बिझनेस पार्टनर, नवी बिझनेस डीलिंगला अतिशय हा चांगला काळ आहे. त्याचबरोबर धार्मिक कार्यासाठी खर्च करण्यासाठी हा चांगला कालखंड आहे. तसंच आपण आपल्या तब्येतीची मात्र जरूर काळजी घ्या. आपण योगा साधना करत असाल, मेडिटेशन करत असाल तर कुंभ राशीच्या लोकांना हे नक्कीच फायद्याचं ठरेल. त्यानंतर शेवटची रास आहे मीन रास. मीन राशीच्या पंचम स्थानातून हे गुरुचं भ्रमण होत आहे. पंचम स्थान हे संततीचं स्थान आहे, पूर्व पुण्याचं स्थान आहे. तर संततीसाठी हे नक्कीच शुभकारक हे भ्रमण आहे. आपण इन्व्हेस्टमेंट शेअर्स मध्ये करणार असाल किंवा कशातही इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर मीन राशीच्या जातकांसाठी किंवा मीन जन्मलग्नासाठी हे गुरु भ्रमण शुभ परिणाम देणार आहे. त्याचबरोबर आपल्या पुढच्या धार्मिक जर्नी आपण प्लॅन करत असाल तर मीन राशीच्या लोकांनी, जातकांनी धार्मिक यात्रा जरूर प्लॅन कराव्यात. कुलदेवतेचं दर्शन जरूर घेण्याचे योग येतील आणि एकूणच पर्सनॅलिटीमध्ये एक भारदस्तपणा, एक पॉझिटिव्ह ॲटिट्यूड मीन राशी किंवा मीन जन्मलग्नांच्या जातकांना येणाऱ्या काळात पाहायला मिळेल. तर दर्शक हो, नेहमी मला प्रश्न विचारतात की गुरुचं भ्रमण साधारण बऱ्याच महिन्यासाठी असतं, तर नक्की फळं याची रिझल्ट्स कधी पाहायला मिळतील? तर दर्शक हो, आता अठरा ऑक्टोबरला गुरु कर्क राशीत जाणार आहे, तर तो काही कालपर्यंतच राहणार आहे, म्हणजेच पाच डिसेंबर पर्यंत तो कर्क राशीत राहणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा वक्री होऊन मिथुन राशीत येणार आहे आणि तो एकदम डायरेक्ट पुढच्या वर्षी जून महिन्यात साधारण पाच दोन जूनला दोन जूनच्या आसपास तो पुन्हा कर्क राशीत मिथुन मध्ये दोन हजार सव्वीस मध्ये जाणार आहे. तर आपण शुभग्रह, मी नेहमीच सांगतो की शुभग्रह परिणाम द्यायला वेळ लावतात, तर जरूर पेशन्स ठेवा. जर का तुम्हाला एक दोन महिन्यात जर परिणाम मिळाले नाहीत, ऑफकोर्स तुमची ओव्हरऑल पत्रिका याच्याबद्दल खूप मॅटर करते. पूर्ण पत्रिकेतले ग्रह कसे आहेत, कुठच्या नक्षत्रात आहेत, कुठच्या राशीत आहेत आणि आपला मूळ गुरुग्रह पत्रिकेत कसा आहे, तो जो जलतत्वात असेल तर हा कर्केचा गुरु त्याच्याशी शुभ नवपंचम योग करणार आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याचे रिझल्ट चटकन मिळतील. जर तो कुठच्या दुसऱ्या तत्वात म्हणजे दुसऱ्या राशीत असेल तर दोन हजार पंचवीसच्या गुरु भ्रमणामध्ये आपल्याला रिझल्ट न मिळता ते दोन हजार सव्वीस ला जेव्हा पुन्हा कर्क राशीत गुरु येणार आहे आणि तो पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीस मध्ये जून ते साधारण एकतीस ऑक्टोबर पर्यंत दोन हजार सव्वीस मध्ये कर्क राशीत पुन्हा तो राहणार आहे, तर तेव्हा ह्याचे गुरुचे शुभ परिणाम नक्कीच मिळतील आणि आपल्या प्रतिक्रिया मला वाचायला नक्कीच आवडतील. तर आपण आपल्या प्रतिक्रिया गुरु भ्रमणाबद्दल काही तुम्हाला चांगले वाईट, अर्थात गुरु हा चांगलेच अनुभव देतो, तर ते चांगले अनुभव तुम्हाला काय काय आले ह्या पिरियडमध्ये ते मला जरूर कळवा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.